Hello, नमस्कार. हा सकाळचा 5:30चा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. पूर्ण टोटल अंधार आहे बाहेर, तरी गाड्या मात्र चालूच आहे जाणं येणं. लोकांचं जाणं येणं थांबत नाही. बॉम्बे अशी सिटी आहे की तिथं गाड्या, प्रवास ही गोष्ट थांबूच शकत नाही. सो हा बाहेरचा व्ह्यू झाला आणि नंतर मी आवरायला घेतलं, कारण मला आहे ना tiffin बनवायचा होता. सो मी जास्त काही अंघोळ वगैरे केली नाही सुरुवातीला, आधी tiffin वगैरे बनवून घेतला, मग मी रेडी वगैरे झाले, कारण उशीर झाला होता मला. तर मी मस्त फेसवॉश वगैरे केला. उठताना माझं तेच काम असतं डेलीचं. आणि उठताना आहे ना चेहरा धुतला ना पूर्ण दिवस फ्रेश निघतो आपला, छान वाटतं. सो मी फेसवॉश करून घेतला, छान ब्रश वगैरे केला आणि नंतर मी थोडं माझं उर्वरित कामं केली आणि 2-3 पाऊल मी घरातल्या घरात वॉक केलं, कारण मला आज उशीर झालेला होता आधीच tiffin बनवण्यासाठी. सो मी बाहेर काही फिरायला पण गेले नाही आणि एक्सरसाइज पण काही केली नाही आज, फक्त थोडं वॉक केलं घरातल्या घरात. आणि नंतर मी बनवायला घेतलं मटकीची भाजी. आज tiffin ला मी मटकीची भाजी देणार होती, कारण मला रात्री यायला उशीर झाला, मी थोडी बाहेर गेली होती आणि त्यामुळे ना मी भाजीला पण काही आणलेलं नव्हतं. सो भाजी संपली होती भाजीपाला, तर म्हटलं मटकी टाकली मी रात्री पाण्यात आणि मटकी टाकली पण तिला कोंब तर काही लगेच येत नाही, तुम्हालाही माहिती आहे, तिला ते मोड फुटायला वेळ लागतो. सो अजून 2-3 तास ठेवले असते तर मोड फुटले असते तिला बहुतेक, पण ती बऱ्यापैकी मस्त झाली होती. सो ती करण्याजोगती होती म्हणून मी तिला घेतलं. तर मस्त असं छान मटकी वगैरे पाण्यातून काढून घेतली, छान झाली होती ती, फुलली होती मस्त. आणि जे 2-3 आपले भांडे जे लागतात ना सकाळी मस्त स्वयंपाकासाठी, तवा, लाटणं, पाटलं, कढई वगैरे, चम्मच, चाकू, हे ना मी वॉश करून ठेवते आधीच्या आधी. म्हणजे कसं आधी रात्री कॉक्रोच वगैरे फिरता, फार कॉक्रोच राहता फर्निचरमध्ये, सिटीच्या घरांमध्ये जास्त कॉक्रोच राहता, आपल्या गावाकडे एवढे नसतात. आणि असंही ते कॉक्रोच होऊनच जातात, छोटे किडे वगैरे पण होतातच. तर सगळ्यांना माझं एकच म्हणणं आहे, रात्री किडे एवढे फिरता की आपण झोपलेलो असतो, आपल्याला समजत नाही, ते दिसत नाही, दिवसा ते दिसतच नाही, ते मेन रात्रीचेच फिरता अंधारामध्ये. तर कधीही तुम्ही भांडे बिना धुवायचं कोणतंच भांडं वापरू नका, ते रात्रभर किडे फिरलेले असताना फार चीड येते आणि आपल्या शरीरासाठी पण काही चांगलं नसतं. असो, तर त्यानंतर मी ते छान वॉश करून वगैरे ठेवले भांडे आणि नंतर मी सगळ्यात आधी कणिक मळायला घेतले, कारण भाजी जेव्हा नंतर मी करेन ना, तर भाजी केल्यानंतर मी जर कणिक मळली तर ती काही मुरत नाही, लगेच आपण त्याची चपात्या लाटून घेतो. तर सगळ्यात आधी माझं नेहमीचं मी भाजी करायच्या आधी कणिक मळून ठेवते, जेणेकरून ही ना पीठ छान असं मुरलं जातं आणि त्याच्यामुळे जेव्हा आपल्या पोळ्या असतात, चपात्या असतात, त्या फार सॉफ्ट बनतात, खूप सॉफ्ट लागतात ते खायला. आणि मी त्या आधी करून घेतलं. सो नंतर मी घेतलं एक टमाटे आणि मी आज मटकीमध्ये ना थोडेसे वाटाणे आणि शेंगदाणे टाकते, म्हणजे कधीतरी नाही टाकत पण मी टाकते कधीतरी. सो मी आज टाकणार आहे. तर वाटाणे शेंगदाणे टाकले मी थोडे थोडे आणि सगळ्यात आधी मी एक कांदा कापून घेतला, एक टमाटर कापून घेतला, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली भाजीसाठी. सिंपल भाजी, जास्त मी काही कुटाणे करत नाही, कारण यांना अशीच भाजी आवडते सिंपल. त्यांना जास्त माल मटेरियल वगैरे मसाला राहिला ना त्या भाज्या खात नाही ते, म्हणजे जास्त एक्स्ट्राच्या शोभवलेल्या, असं साधं सिंपल खातात ते. तर मी असं मस्त टमाटे वगैरे चिरून, कांदे वगैरे चिरून मस्त तेलात छान कांदा परतून घेतला सुरुवातीला. आणि जोपर्यंत कांदा परतत होता तोपर्यंत टमाटे आणि कोथिंबीर बारीक कापून घेतली. कांदा वगैरे करपून म्हणजे थोडा भाजला गेला, तो ब्राउनिश झाला ना, त्यानंतर मी ठेचा केला लसूण, जिरे आणि त्याच्यात मी टाकले साधारण 3 चम्मच लाल चटणी पावडर, कारण ते तेज आहे, ते माझी मिरची जी आहे ना ती खूप तेज आहे, तर त्याच्यामुळे मी 3च चम्मच घातली ती. सो मस्त परतून घेतली त्याला. जेव्हा ते तेलात आपण कांदा करून घेतो ब्राऊन, तर त्याच टायमाला आपल्याला हे जे लसूणचं जे राहतं, जिरं लसूणची जे आपण ठेचा राहतो तो लगेच टाकायचा आहे आपल्याला, कारण ते तेलामध्ये ना त्याला छान असं भाजले जातं ते लसूण आणि जिरं, आणि छान तेलही सुटतं मस्त. सो मी तेव्हा टाकून घेतलं ते आणि नंतर मग त्याच्यात टमाटे आणि कोथिंबीर घातली. तर अशा प्रकारे मी मस्त ते भाजून घेतलं आणि त्याच्यात एक म्हणजे चवीनुसार तुम्ही नमक टाकायचे, तुमच्या चवीनुसार. मी 1 चम्मच नमक टाकलं आणि नंतर आहे ना त्याला छान असं परतून घ्यायचं. आपण जे नमक वगैरे टाकतो ना त्यामुळे सॉफ्ट होऊन जातं, जे टमाटे घातलेले असतात ते सॉफ्ट होता आणि ते असे ग्रेव्ही टाईप मिक्सचर तयार होतं, एकदम सॉफ्ट सॉफ्ट ग्रेव्हीच होऊन जाते ती एक प्रकारची. आणि मी एका साईडला गरम पाण्याचा तांब्याही ठेवून दिला होता. गरम पाणी आमचं सकाळी तेच राहतं, गरम पाणी प्यायचं, गरम पाण्याशिवाय आमचा दिवस उगत नाही. आणि गरम पाणी झालं एका बाजूला. आणि आज आहे ना मी तुम्हाला एक म्हणजे जी मला एक आयुर्वेदिक औषधवाले जे असतात तर त्यांचे कॅम्पस भरता, सो त्यांनी एक बॉटल दिली, म्हणजे त्यांच्याकडून आम्ही घेतली ती साधारण 500 रुपयाच्या दरम्यान. आणि ती ज्यांना म्हणजे शरीरात खूप उष्णता आहे, हीट आहे आणि पित्त म्हणजे मेन म्हणजे ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी आहे आणि डिटॉक्स आहे ते. तर ते डिटॉक्स असल्यामुळे आम्हा दोघांना ते एकदम सुटेबल आहे. मग तेही घेता आणि मीही घेते ते. साधारण 1 चम्मचच्या दरम्यान घ्यावं लागतं त्याला. सो बस एवढंच घ्यायचं, एक चम्मच किंवा जे झाकण आहे त्याच्यासोबत एक झाकण टाकायचं आणि ते ना गरम पाण्यातच टाकून प्यायचं. म्हणजे कडू लागतं ते नॉर्मल नॉर्मल, यांना तर आवडतं, मला नाही आवडत ते, पण छान आहे, आपलं डिटॉक्स आहे ते, आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे. सो आम्ही गरम पाणी दोघींनी घेतलं, तेही तिकडे पुढे बसलेले होते उठून, त्यांनाही आवरायचं होतं आंघोळ वगैरे, तोपर्यंत मी पाणी वगैरे दिलं त्यांना आणि मग त्यांनी त्यांचं रेडी व्हायला सुरुवात केली. तर मग मी इथं मस्त टोमॅटो वगैरे छान असे मॅश झाले होते, मस्त ग्रेव्ही टाईप. सो तोपर्यंत मी त्याच्यात लगेच धने पावडर घातली. एकच चम्मच घालायची धनेपूड, जास्त नाही. सो मी एकच चम्मच घातला आणि मस्त भाजी अशी टाकून घेतले त्याच्यात मटकी आणि छान परतून घेतली भाजी. भाजी परतल्यानंतर आहे ना, मी नेहमी जर गरम पाणी सोडायचं राहिलं ना भाजीत, तर मी असं करते, ताटात पाणी घेते आणि मग ते त्याच्यावरती ठेवते आणि ते पाणी तापलं की थोडं थोडं पाणी ॲड करत जाते. सो तसंच मी केलं, थोडं थोडं पाणी ॲड करत भाजी शिजवून घेतली मस्त. जोपर्यंत भाजी होत होती ना तोपर्यंत मीही माझं पाणी प्यायला घेतलं आणि मीही गरम पाणी पिऊन घेतलं. मला जास्त वेळ नव्हता बसायला म्हणून मी काय बसले नाही, उभे उभेच पाणी पिऊन घेतलं. पण साधारण आहे ना, उभं राहून पाणी प्यायचं नाही, गुडघ्यांना त्रास होतो असं सांगता. असो, तर त्यानंतर मी मस्त चपात्या लाटायला घेतल्या आणि आधी मी मळून ठेवलेलीच होती कणिक, त्यामुळे मग फटक्यात चपात्या लाटून घेतल्या. tiffin साठी मस्त अशा छोट्या छोट्या चपात्या लागतात आणि त्यांना जास्त म्हणजे अशा मोठ्या पण नाही आणि त्यांच्यासाठी ना बारीक लाटावं लागतं पोळ्या. त्यांना आहे ना बारीक चपात्या चालतात. आपण असे थोडे जाडसर लाटतो ना तसं नको आहे त्यांना, खूप पतली चपाती लागते. तर माझ्याने जेवढं शक्य होतं तेवढं मी लाटते. पण त्यांना तेल वगैरे लावलेल्या चपात्या नको राहतात, पण मी आज केल्या तेल लावलेल्या. ते कधी कधी खातात तेल लावलेले, कधी कधी नाही खात, त्यांच्या मूडवर असतं. सो मग मी मस्त अशा चपात्या करून घेतल्या, सर्वच चपात्या मी एक एक करून मस्त छान लाटून घेतल्या. तोवर माझी भाजी पण शिजत आली होती आणि मी मस्त चपाती लाटून सगळं माझं झालं स्वयंपाकाचं आणि झाडू काढला सगळ्यात आधी. सो मी स्वयंपाक वगैरे झाला होता, ते थंड होत होतं भाजी आणि चपात्या, तोपर्यंत मी झाडू काढून घेतलं मस्त घराला आणि सगळं घर व्यवस्थित झाडून घेतलं. कारण हे ना असे रात्रीचे असे म्हणजे झाडलेलं असतं तरी घाण कुठून येऊन जाते मला काही कळत नाही. झाडू किती पण काढला ना तुम्ही, रात्री काढा दिवसा काढा कितीही काढा, ते घाण जमाच होते. कुठून होते मला तेच समजत नाही, तो कचरा येऊनच जातो. झाडू मारताना माझी एक सवय अशी आहे, ती चांगली एक वाईट आहे काय माहिती, की मी भिंतींना आजूबाजूला सगळे काने कोपरे असे व्यवस्थित झाडते तरच मला समाधानी वाटते. आणि माझी ना एक गंदी सवय, मला आहे ना सगळी म्हणजे सगळ्या वस्तू जागेवर पाहिजे, जी वस्तू जिथं राहते जशी राहते तशीच पाहिजे. ती जर वस्तू तशी नसली ना, असं बाजूला हललेली किंवा इकडची वस्तू तिकडे, तर माझं आहे ना अक्षरशः असं होतं मला झोपही लागत नाही. मी ते आवरल्याशिवाय कधी झोपत नाही. आता साधारण भांड्यांचं पण तसंच आहे, जर राहिले ना तर मला झोप लागत नाही रात्रीचं. काय माहिती म्हणजे चांगली सवय आहे का हा माझा एक प्रकारचा आजार आहे माझा, काय मला तेच कळत नाही. सो असो, तर मी असं बाहेरचं पण क्लीन करून घेते, मस्त बाहेरही झाडू मारते मी रोज आणि लगेच तो केअर तिथल्या तिथे भरून घेते. आणि आज मी रांगोळी काही काढणार नव्हते, कालची रांगोळी माझी होती बऱ्यापैकी चांगली होती, थोडी पुसलेली होती पोरांनी पण बरी होती.
मग नंतर माझं झाडू वगैरे झालं, मी फ्रेश झाले, मस्त छान अंघोळ केली आणि वाजले होते 6:30 झाले होते. मस्त आंघोळ वगैरे केली मी. आम्ही थंड पाण्यानेच आंघोळ करतो, कारण इथं एवढं गरम होतं आहे. गावाकडे अक्षरशः थंडी वाजते, पण मुंबईमध्ये ना एवढं दमट वातावरण आहे की अक्षरशः घाम निघतो आहे लोकांचा. सो असो, त्यानंतर मी मस्त देवपूजा केली छानशी, देवांना धुतलं वगैरे, आंघोळ घातली देवांची आंघोळ झाली आणि आरती वगैरे करून घेतली मस्त छान. सो माझं असं सकाळी राहतंच, आंघोळ वगैरे केले की मस्त देवांची आंघोळ झाली की मग माझी पण आंघोळ झाली की मस्त प्रसन्न वाटतं मला. आणि नंतर हे माझे तुळसचं माझं असं झालेलं आहे की जी मी तुळशी लावलेली होती तर छान होती ती, खूप हिरवीगार होती, पण मी गावाला गेले होते ना मागे, तो त्यामुळे ती अशी झाली. तर मी काय केलं, ते मंजूळ असतं ना तुळशीच्या पुढे ते छोटे छोटे, तर ते चुरून घेतले तिथं तुळसमध्येच. तर त्याच्यामुळे ना छान असे छोटे छोटे रोप आले. कारण इथं आहे ना कुणाकडे जायचं रोप वगैरे घ्यायला भेटत नाही ना, गावाकडे भेटून जातं मस्त, आणि इथं विकत भेटतं. मग विकत आणण्यापेक्षा आपला सोपा पर्याय असतो मंजुळा चुरायची आणि तुळशीचं. ही पण मी मंजुळाच चुरली होती, त्याच्यामुळे ही एवढी मोठी. त्याच्यामुळे मी काय करते, मंजुळाच सोडते. मस्त छोटे छोटे रोप आले ना त्यांनाच व्यवस्थित सांभाळायचं आणि मोठं करायचं. सो असं होतं. आणि मटकीची भाजी थंडी झाली होती मस्त, ते गार होऊन गेली होती छान. मग आता मी त्याला डब्यात भरायला घेतले. गरम गरम नाही ना भरलं की ते खराब होऊन जातं भाजी वगैरे. सो गरम काहीच वस्तू मी टाकत नाही tiffin मध्ये. आणि मस्त असं भाजी वगैरे भरले. आणि ह्या डब्यात आहे ना साधारण 5 ते 6 पोळ्या आरामात मावून जातात. आणि छान आहे हा tiffin यांना भेटला होता. सो मी त्यांचा tiffin वगैरे भरला आणि सॅलड वगैरे दिलं त्यांना. आणि ती चहासाठी वाट पाहत होती. <laughs> सो मी त्यांना चहा वगैरे दिला. आणि त्यांना माझा व्हिडिओ बनवणे म्हणजे मी जे व्हिडिओ वगैरे बनवते ना त्यांना आवडत नाही अजिबात. ते नाही म्हणता मला हे रिकाम असं आवडत नाही त्यांना. असो, ते म्हणतात तुला जे करायचं ते कर, पण मला नाही घ्यायचं मध्ये. सो असंच. आणि मी मस्त आज माझी इच्छा होती की मला चहा प्यायची होती, का काय माहिती मला सकाळपासून माझी इच्छा होती की आज मी चहा पिईन. तसं तर मी चहा पित नाही, बट मी आज घेतली चहा, थोडीशी माझी इच्छा मनात नाही मी ठेवत <laughs> असं होतं. सो मी घेतली चहा वगैरे पिला. आणि मॅडम अजून झोपलेलाच होता आणि 7 वाजले होते आणि मॅडम काही उठायचं नाव घेत नव्हती. तिला उठायला 11 वाजून जाते, तिच्या मनावर राहतं, उठली तर आता पण उठेल, नाही तर 11 पण वाजतील. तर मी माझे उर्वरित जे काम होते ते पटक्यात आवरून घेतले, कारण तिच्या स्कूलला आहे ना लेट होऊन जातं सोडायला. ती उठले की मग खूप टाईमपास करते. सो मी मस्त आवरून घेतला बेड वगैरे. नंतर माझं किचन ओटा ते गेले. त्यानंतर ते स्वयंपाकाचं थोडं पसारा झालेलाच होता. आणि माझं कसं आहे, मी कधीतरी ना गॅस वगैरे पुसते, मी पुसत नाही जास्त, तर मी डायरेक्ट धुवून घेते त्याला, पूर्ण पूर्ण क्लीन करते.
घासून. पण आज मी ना त्याला घासला नाही, कारण मी रात्रीच घासलेला होता गॅस आणि गॅस ओटा दोघी पण. सो मग काही एवढी घाण नाही झालेली होती, त्यामुळे मी आज कापड मारून घेतला. थोडीशीच घाण पडलेले होते खाली थोडंफार पिठाचं वगैरे बस. तर असं क्लीन केला मस्त किचन ओटा. आणि किचन ओटा क्लीनच राहतो माझा, कारण ज्या दिवशी किचन ओटा माझा क्लीन नसला ना तर माझं अक्षरशः कसं तरी होतं मला, म्हणजे जेवणही जात नाही. मला काय झालं आहे काय माहिती, मला त्या आधीपासूनच सवय की मला सगळं असं वस्तू जागेच्या जागीच पाहिजे आणि क्लीनच पाहिजे, चांगलंच मला साफसुथरंच आवडतं. वाटल्यास मी रात्री ना कधीही रात्री मी भांडे राहू देत नाही. माझं आधीपासून आहे, किती म्हणजे मग आजारी असो काही असो, कुठे गेलेली पण असली, 12 जरी वाजले मला घरी यायला किंवा 1 जरी वाजला रात्रीचा, तरी मी एक भांडं जरी पडलेलं राहिलं तरी मी ते रात्रीच्या रात्रीच क्लीन करते. असं बाय चान्स कधीतरी होतं एखाद वेळेस की मी भांडे वगैरे राहू दिले रात्रीच्या वेळेस किंवा माझं काही आवरायचं झाडू मारायचं राहून गेला रात्रीच्या वेळेस, कधीतरी होतं, एखाद वेळेस होतं. पण असं मी कधी म्हणजे कधी सोडत नाही, किती का उशीर होईना, एखाद वेळेस होतं. बट मला आहे ना काय काय माहिती मला आवडत नाही आणि तसं करायचं पण नाही. रात्रीचे भांडे जे राहताना राहू दिलेले ते म्हणता की लक्ष्मी वगैरे ते तर जाऊच द्या, पण आपल्यालाच पटत नाही. ते खूप घासायला पण आहे ना खूप जड जातं ते, कारण खूप असे किचकट कडक होऊन जातं, चिकट वस्तू राहता किंवा काही ते एकदम जाऊ द्या असं. सो मी मस्त क्लीन करून घेतलं, भांडे वगैरे छान सगळे वॉश केले आणि 8:30 झालेले होते, पाणी यायचा टायमिंग झालेला होता आमचा. पाणी वगैरे आलेलंच होतं आमचं. हे बघा हा नळ चालू आहे ना तो पाण्याचा, जे प्यायच्या पाण्याचा खूप फास्ट राहतं सगळे प्यायचं पाणी. आणि इथलं प्यायचं पाणी ना ॲक्वाला पण मात देईल एवढं भारी पाणी, म्हणजे ॲक्वाला पण मागे सोडून देईल एवढं छान पाणी इकडचं, खूप छान लागते चव. सो मी मस्त क्लीन केलं सगळं माठ वगैरे, तर माझं रोजचंच आहे, क्लीन करून घेते मी आधी सगळं व्यवस्थित. मी असं पाणी वगैरे भरलं की माठ आहे ना छान वॉश करून घेते बाहेरून, छान हात वगैरे फिरवून. मला माठ चेंज करायचा आहे, कारण हा याला 1 वर्ष झाला आता, जवळपास 1 वर्षाच्या वरती झाला. आणि आता मला हा माठ म्हणजे थोडं वाटतो आहे की जातो आहे तो आता, एवढा काही बरोबर दिसत नाही बाहेरून, पण थोडंसं खराब होतो आहे. पाणी वगैरे खूप गार राहतं त्याच्यात, बट वाटतं आहे चेंज करावं आता, मला रेड कलरचा आणायचा आहे. सो असं मी सगळे भांडे वगैरे पाणी वगैरे भरून घेतलं मस्त. आणि नंतर आहे ना ते माठावरचं जे झाकण असतं ना तेही मी रोजच्या रोज जेव्हा पाणी येतं ना तेव्हा छान असं घासून घेते आणि ग्लास वगैरे पण लगेच वॉश करतच राहते मी. कारण कसं असतं, आपण माझं गॅसच्या बाजूलाच माठ आहे, त्यामुळे ना माझ्या माठाचे जे झाकण आहे ना त्याच्यावरती खूप ते फोडणीचं आणि हे विंडोज ओपन करते ना मी, त्याची धूळ बसते, त्याच्यामुळे ना ते माठाचं झाकण पण असं धूळ बसल्यामुळे विचित्र वाटतं, खराब वाटतं. आणि ग्लास वगैरे आपण ठेवतो ना त्याच्यामुळे ते धूळ त्याला बसू शकते आणि तेच आपल्या पोटात जातं ना, त्यामुळे त्याला टायमावरच क्लीन करायचं, असं 1-2 दिवसाआड नाही. रोज आपलं पाणी येतच असतं ना तेव्हाच क्लीन करून घेते मी मस्त पाणी आल्यावरच. हे माझं रोजचं झालं आहे. सो त्यानंतर मी मस्त टॉयलेट बाथरूम दोघे वॉश केलं, बेसिंग छान घासून घेतलं मस्त.
आणि सगळं झालं, टॉयलेट वगैरे धुत होती ना, त्यामुळे मी छान असे हँडवॉश करून घेतले. आणि आज माझं सगळं उलटं झालं, म्हणजे मी ना उठल्यानंतर टॉयलेट आणि बाथरूम वॉश करते, आंघोळीच्या आधीच करून घेते मी. बट आज आंघोळीनंतर करावं लागलं मला, कारण आज थोडा टायमिंगच बिघडला माझा, यांना पण घाई होत होती ना, त्याच्यामुळे माझं सगळं जाऊ दे. आणि ह्या व्हिडिओच्यामुळे झालं ते मेन म्हणजे जेव्हा आपल्याला शूट करायचं असतं ना काही क्लिप्स वगैरे, तर डोक्यात राहत नाही अक्षरशः काय करायचं काय नाही. आपलं रोजचं जे routine राहतं ना ते आपण बरोबर करतो, बट असं व्हिडिओ वगैरे बनवायचं राहिलं ना तेव्हा खूप माणूस असं चक्कर आल्यासारखं होतं. सो मी मस्त बाथरूम वगैरे क्लीन करून घेतलं आणि हे मी सकाळी कपडे धुतले होते आंघोळीनंतर, तर ते वाळत घातले. मॅडम अजूनही उठली नाही, पाहू शकता तुम्ही 9 वाजले तरी ती अजून झोपलेलीच आहे. आता मी तिच्या उठायची वाट बघेन, तिला 11 वाजता की 11:30 होता काय माहिती. मग तिचं असं असं असतं की ती उशिरा उठले ना मग सगळं उशिरा राहतं, तिचं नाश्ता, तिचं खाणं पिणं सगळंच लेट होतं, तिचं आंघोळ, स्कूलला जायला पण भरपूर वेळ होऊन जातो मग, आणि खूप म्हणजे खूपच अवघड आहे तिचं. तरी बरी ती त्या मानाने खूप चांगली. सो असो, तर कपडे वगैरे टाकून घेतले मस्त. आणि तुम्हाला माहितीच आहे मी गॅलरीमध्ये कुठे कपडे टाकते, मस्त दोरी बांधली मी दोघी साईडला आणि तिथंच दोरीवरती कपडे टाकते. आणि जर जास्त राहिले ना तर आज काय नाही, आज फक्त ते दोघी दोऱ्या भरल्या बस, तेवढेच होते कपडे. सो जास्त जर राहिले मोठे मोठे तर मी वरती तिथंच गॅलरीमध्ये वरती ग्रिल आहे त्याला त्यांच्यावरती पण टाकते. असं रॉड बांधले, 4 रॉड आहे तिथं मस्त छोटे छोटे. आणि पावसाळा राहिला ना तर तेव्हा तिथंच टाकते, छान आहे ते पण मस्त कपडे वाळतात संध्याकाळपर्यंत छान असं. सो माझे कपडे वगैरे झाले टाकून. नंतर मी म्हटलं आता 2 दिवसापासून काही TV आणि फर्निचरला कापड मारलेला नव्हता मी, तर त्यामुळे ना खूप धूळ झाली होती तिथं. हात लावून बघितला ना अक्षरशः मातीचा असं थर लागला हाताला, कारण आमचा मागचा रस्ता नाही आहे, सो ते असं कच्चा रस्ता आहे तो, त्या कच्च्या रस्त्यामुळे ना दिवसभर गाड्या वापरतात आणि सगळी धूळ आहे ना ते TVवरती, फर्निचरवरती आणि पूर्ण घरात राहते. आणि माझं नेहमी ना पोचा मारते ना मी, त्यावेळेस मी पोचा मारते तर त्यावेळेस मी फर्निचरवरती पोचा म्हणजे जो असं कोरडा असतो ना पोचा, थोडासा थोडा ओला आणि थोडा कोरडा असतो ना, तेव्हा फर्निचरवरती मी मारूनच घेते. कारण कसं आहे, रोज रोज आपण ओल्या कापडने किंवा असं कापडने पुसू नाही शकत. सो मी असं मारतेच, घर रोज पुसते ना तर तेव्हा पोचा मारायच्या वेळेस मी तिथं मारून घेते पोचा वगैरे फर्निचरवरती, सो क्लीन होऊन जातं. आणि आता मॅडम उठल्या, मॅडमांनी लगेच पाणी मागितलं, ते उतरायलासुद्धा तयार नव्हत्या बेडच्या खाली, तिथं बेडवरतीच पाणी मागितलं त्यांनी. <laughs> त्यांना बेडवरती पाणी दिलं, मॅडम डायरेक्ट फ्रीजजवळ गेली आणि स्ट्रॉबेरी काढली, म्हणे मला आता स्ट्रॉबेरीचं ज्यूस किंवा मिल्कशेक करून दे. सो मी तिला मिल्कशेक करून दिला स्ट्रॉबेरीचा. आणि मिल्कशेक असा होतो स्ट्रॉबेरीचा, साधा सिम्पल आहे. स्ट्रॉबेरी छान वॉश करायची, कारण तिच्यात आहे ना ते बारीक बारीक किडे असतात. तिला सोड्यामध्ये वॉश करायचे. पाणी घ्यायचं, पाण्यात सोडा टाकायचा आणि मग स्ट्रॉबेरी सोडायच्या आणि 5 मिनटं त्या सोडामध्ये स्ट्रॉबेरी राहू द्यायच्या. कोणताही सोडा घ्या, बेकिंग पावडर घ्या किंवा बेकिंग सोडा घ्या. सो त्याच्यात टाकून ठेवायच्या आणि मग 5 मिनटांनी काढायच्या. म्हणजे ते बारीक बारीक राहतात ना ते वरचे किडे वगैरे, ते सगळे निघतात. तुम्ही पाहू शकता पाण्यात बरोबर दिसतात ते आपल्याला. आणि स्ट्रॉबेरीचे मस्त बारीक पीस करायचे, 2-3 पीस केले का त्याच्यात साखर घालायची, दूध घालायची, बस एवढे 3च इन्ग्रेडियंट राहतात, जास्त काही लागत नाही. आणि मिक्सरला फिरून घ्यायचं, झाला ज्यूस, झाला मिल्कशेक, सॉरी ज्यूस बोलले मी, मिल्कशेक. आणि असा हा सिम्पल मिल्कशेक होता. आणि मी त्याच्यात अजून वरून दूध एक्स्ट्रा ॲड करून दिलं, कारण तिने प्यायला पाहिजे म्हणून. सो नाश्ता करून घेतला मी. नाश्तामध्ये मी ओट्स घेतले, मसाला वाटीभर मसाला ओट्स केले आणि पायनॅपलच्या तीन स्लाइड्स घेतल्या फक्त. सो असं मी नाश्ता घेतला आणि खुशीने स्ट्रॉबेरी शेक एन्जॉय केला. असं आमचं दोघींचं झालं. त्यानंतर मी मस्त तिच्यासाठी tiffin ला बनवायला घेतले होते. आज मला तिच्यासाठी बनवायचे होते पोटॅटो चीज बॉल. सो त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. जोपर्यंत बटाटे आणि वटाणे मी टाकले होते शिजायला, कुकरला शिट्टी लावायला, जोपर्यंत ते शिजले तोपर्यंत मी खुशीला रेडी करून घेतलं. आणि tiffin साठी असं होतं की तुम्हाला मी तिच्या tiffin ला असं बनवलं बघा, 2 आलू घ्यायचे, 2 आलू, थोडेसे वटाणे टाकायचे असतील तर टाका, नाही पण टाकले तरी चालतं, पण ते कसं थोडं व्हेजिटेबल जायला पाहिजे ना लहान पोरांच्या शरीरात, त्यामुळे. सो थोडेसे वटाणे घेतले आणि तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदूळाचं पीठ घेतलं, त्याच्यात तिखटसाठी थोडं चटणी पावडर घातलं आणि जिरे घातले आणि चवीनुसार थोडंसं नमक टाकायचं. नमक मी आधी टाकलेलं होतं म्हणून थोडंसंच टाकायचं. आधी आपण जेव्हा उकडे म्हणजे शिजवले बटाटे वटाणे तेव्हा आपण नमक वापरलं आहे, त्यामुळे थोडंसंच नमक टाकायचं. आणि माझ्याकडे थोडं चीज पडलेलं होतं तर ते मी इथं वापरून घेतलं. जास्तही टाकू शकता तुम्ही, पण माझ्याकडे थोडंच पडलं होतं म्हणून मी तेवढंच टाकून घेतलं. सो छान असं हातांनी जेवढा संताप असेल ना तुमचा घरातल्यांचा सगळा कुणाकुणावरचा सगळा त्याच्यावर काढायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं त्याला जोर लावून लावून. सो मी असं मस्त दाबून चोबून मिक्स केलं आणि मस्त गोळा बनवून घेतला एकदम जोर लावून लावून. सो असं गोळा बनवला आणि त्याच्याशी छोटे छोटे ना बॉल करायचे, जसे आपण पेढे कसे राहतात गोल तसे मस्त हातांवरती मस्त असे जसे गुलाबजामुन बनवतो ना आपण तसे बनवायचे. सो मी गुलाबजामुनच्या आकारासारखे त्यांचे मस्त बॉल बनवून घेतले. आणि हे बघा पहिली बॅच मी तळली, ब्राऊन कलर होतो ना त्याचा, सुरुवातीला ना गॅस फुल राहू द्यायचा आणि जेव्हा आपण ते टाकतो ना सगळे बॉल्स तेलामध्ये त्यानंतर गॅस कमी करायचा.
मग छान असे क्रिस्पी होता ना ते, तोपर्यंत तळून घ्यायचं. सो असे सगळे बॉल्स तयार झालेले आणि खुशीला फार आवडले बरं. खुशीने पण मला मदत केली बनवायला अधूनमधून, आणि माझा थोडा कॉल चालू होता ना, त्यामुळे मी क्लिप घ्यायचं विसरले, ती मदत करत होती तेव्हा. सो असे हे सगळे बॉल्स तयार करून मस्त थंड केले आणि tiffin मध्ये भरले आणि मी तिला सोडायला गेले स्कूलला. सो मी आता तिला स्कूलसाठी सोडायला चालले आणि ह्याच्या पुढचं मी तुम्हाला स्कूलमधून आल्यानंतर share करणार आहे, त्यासाठी थांबा. सो तिला मी सोडून आले स्कूलमधून आणि मी आता बसले जेवायला. जेवणासाठी मी घेतलं होतं जे मटकीची भाजी केली होती ना मी सकाळी, ती ती पडली होती तेवढी वाटीभर. सो मी ती भाजी घेतली, 2 पोळ्या घेतल्या आणि काकडी गाजर, बस एवढंच घेतलं मी. जेवणाचं माझं एवढंच आहे आणि पाहू शकता तुम्ही. बाकी असो नसो पण जेवणाच्या वेळेस तारक मेहता कंपल्सरीच असतो. <laughs> तुमच्या पण घरी असतं का? मला comment करून नक्की कळवा. तारक मेहता बघितल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. Thank you for watching. Bye.